नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की अमन आणि तनू दोघंही जंगलामध्ये अडकलेले होते. तेच त्यांची गाडीसुद्धा आता बंद पडलेली होती. त्यामुळे तनू रागात रस्ता शोधण्यासाठी बाहेर पडते. चला तर मग आता पुढे पाहूया. बराच वेळ झालं अजूनही तनू आलेली नव्हती. तनू अजूनही आलेली नाही आहे. त्यामुळे आता अमनला टेन्शन आलेलं होतं. तो गाडीतून उतरतो आणि स्वतःशीच बडबड करत बोलतो, आता ही तन्नू कुठे गेली काय माहिती, आणखीन कोणता प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे देव जाणे. अमन स्वतःशीच बोलतो आणि तनू ज्या दिशेने आज जंगलामध्ये गेली त्याच दिशेने तो आता जाऊ लागतो. तेच इकडे जंगलामध्ये तनू अडकलेली होती. तनूला कोणताच रस्ता दिसत नव्हता. इथून बाहेर कसं पडायचं हेच तिला समजत नव्हतं. तेच अमनसुद्धा तनूला शोधण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला तनू कुठेही सापडत नव्हती. आता तनू सापडत नाही हे बघून अमनला खूप टेन्शन आलेलं होतं. तो तनूला आवाज देत इकडून तिकडे फिरत होता. तनूला काही वेळाने अमनचा आवाज ऐकू येतो. अमन तनू तनू म्हणून ओरडत होता. अमनचा आवाज ऐकून तनूसुद्धा मोठ्याने अमन अमन म्हणून ओरडते. तनूचा आवाज अमनला ऐकू येतो तर अमन तनूच्या आवाजाच्या दिशेने त्या ठिकाणी जाऊ लागतो. तर इकडे एकदमच जंगलामध्ये अडकलेली तनू होती, त्यामुळे तिला रडायला येत होतं, कारण हळूहळू रात्र होत चाललेली. अमनचा आवाज ऐकून तनू त्या दिशेने पळत जाते. तेच तिकडे अमनसुद्धा तनूचा आवाज ऐकून त्या दिशेने पळत जाऊ लागतो. दोघेही एकमेकांसमोर उभे होते. काही क्षण दोघेही फक्त एकमेकांना बघत होते. काही वेळाने तनू पटकनच पळत जाऊन अमनला मिठी मारते. तिला अमनला मिठी मारल्यानंतर खूप छान वाटलं होतं. कुठेतरी ती आता सुरक्षित आहे असं वाटत होतं. तेच तिकडे तनूने मिठी मारल्यानंतर अमनच्या जीवात जीव आलेला होता. त्यालासुद्धा खूप बरं वाटत होतं. तनू अमनला मिठी मारून रडत होती. तनूला असं रडताना बघून अमन प्रेमाने तिच्या पाठीवरती हात फिरवतो आणि बोलतो, रिलॅक्स, आता अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काही होणार नाही आहे. I am sorry, हे सगळं काही माझ्यामुळे होत आहे. तनू रडत बोलते, it's okay, काही झालं नाही आहे, चल आता रडणं बंद कर. खूप टेन्शन आलेलं होतं. तो तनूला आवाज देत इकडून तिकडे फिरत होता. तनूला काही वेळाने अमनचा आवाज ऐकू येतो. अमन तनू म्हणून ओरडत होता. आवाज ऐकून सुद्धा तनू मोठ्याने अमन अमन म्हणून ओरडते. तर इकडे तनू तर जंगलामध्ये अडकलेली होती, त्यामुळे तिला रडायला येत होतं, कारण हळूहळू रात्र होत चाललेली. सॉरी, पण हे रिपीट झालेलं आहे.
अमनचा आवाज ऐकून येतो. तनू त्या दिशेने पळत जाते. तेच तिकडे अमनसुद्धा आवाज ऐकून त्या दिशेने पळत जाऊ लागतो. दोघे एकमेकांसमोर उभे राहतात. काही क्षण फक्त एकमेकांना ते बघत होते. काही वेळाने तनू पटकन पळत जाऊन आता त्याला मिठी मारते. तर तिला अमनसुद्धा आता मिठीमध्ये घेतो. त्याला खूप छान वाटतं. कुठेतरी आता ती सुरक्षित आहे असं त्याला वाटू लागतं. तर तिकडे तिने तनूंना मिठी मारल्यानंतर अमनला सुद्धा एकदम छान वाटत होतं. त्याचा जीवात जीव आलेल्यासारखं वाटत होता. तर आता तनू जी आहे ती अमनला मिठी मारूनच रडत होती. तनूला असं रडताना बघून अमन प्रेमाने तिच्या पाठीवरती हात फिरवतो आणि आता बोलतो, रिलॅक्स, आता अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काहीही होणार नाही. तर आप I am sorry, हे सगळं काही माझ्यामुळेच झालेलं आहे. तनू रडतच बोलते. तर it's okay, काहीही झालेलं नाही आहे, चला तर रडणं बंद कर, आपल्याला पहिल्यांदा इथून बाहेर पडावं लागेल. जर आपण इथेच अडकलो तर या पूर्ण जंगलामध्ये आपल्याला रात्र काढावी लागेल. पण आता तर रात्र झालेली आहे, आता आपल्याला काहीच दिसत नाही आहे, मग आपण कसा काय रस्ता शोधणार आहोत? तनू विचारते. रिलॅक्स, आपण दोघं एकमेकांच्या सोबत आहोत ना, आपण दोघं मिळून रस्ता शोधूया, डोंट वरी. दोघंही मिळून रस्ता शोधू लागतात, पण त्या दोघांना बाहेर पडण्यासाठी रस्ता सापडतच नव्हता. तेच थंडीसुद्धा खूप हळूहळू वाढत चाललेली होती. तनूला आता खूप जास्त थंडी वाजत होती. तनूला थंडी वाजत आहे हे बघूनच अमन बोलतो, मला असं वाटत आहे की आपल्याला आजची रात्र इथे जंगलामध्ये काढावे लागेल. आता आपल्याला इथे कुठे राहण्यासाठी जागा सापडते का ते आपल्याला बघावं लागेल. अमन असं बोलतो आणि इकडे तिकडे जागा शोधू लागतो. त्याला एका ठिकाणी एक झोपडी दिसते. झोपडीला बघून आता अमन तनूकडे बघतच बोलतो, ते बघ तिथे एक झोपडी आहे, मला वाटतं आपण इथे जावा, आजची रात्र आपण इथेच घालवूया. तेवढ्यात जोरात पाऊस पडू लागतो. आता अमन आणि तनू दोघीही परत त्या झोपडीच्या ठिकाणी जातात, पण तेवढ्यातच दोघीही पूर्णपणे भिजलेले होते. भिजल्यामुळे आता तनूला जास्त थंडी वाजत होती. तनूला थंडी वाजत आहे हे बघून अमन तिच्याकडे बघत बोलतो, इथे या झोपडीमध्ये तुझ्यासाठी काही कपडे भेटतायत का बघ आणि पटकन चेंज कर, नाहीतर तुझी तब्येत खराब होईल. अमनचं बोलणं ऐकून तनू त्या झोपडीमध्ये तिच्यासाठी काही घालायला कपडे भेटतात का ते बघू लागते. तिला झोपडीमध्ये एक साडी सापडते. साडीला बघून तनू अमनकडे बघत बोलते, मला चेंज करायचे आहे. ओके, तू कपडे चेंज कर, तोपर्यंत मी माझे डोळे बंद करतो. काय?
म्हणजे तुला म्हणायचं काय आहे मी तुझ्यासमोर कपडे चेंज करू? नाही, मी अजिबात असं नाही म्हणत आहे. तू बाहेर जा, त्याशिवाय मी नाही कपडे चेंज करू शकत. तू काय वेडी वगैरे आहेस की काय गं? बाहेर पाऊस सुरू आहे आणि तुला काय वाटतं मी बाहेर पावसात भिजत थांबावं? नाही, मी अजिबातच बाहेर जाणार नाही, समजलं? ओके, ठीक आहे, तू बाहेर जाऊ नको, पण तू तुझ्या डोळ्यावरती पट्टी बांध, मगच मी कपडे चेंज करेन. मी तुला बोललो ना की मी तुला अजिबातच बघणार नाही. मी डोळे घट्ट मिटून घेईन आणि या पूर्ण जगामध्ये तूच एकमेव मुलगी आहेस का जिच्याकडे मी बघत राहिले. या जगामध्ये आणखीन मुली आहेत, समजलं? त्यामुळे तू उगीचच काहीतरी मनात आणू नकोस आणि पटकन चेंज कर. अमन तनूच्या दिशेला पाठ करून उभा होतो. आता तनूकडे कोणताही ऑप्शन नव्हता. आता तिला चेंज करावे लागणार होते. त्यामुळे ती कपडे चेंज करू लागते. तेच तिकडे अमन तनूकडे पाठ करून उभा होता. तो त्याचा शर्ट काढतो. अमनला आता असं शर्ट काढताना बघून तनू पटकन बोलते, हे तू काय करत आहेस? तू का शर्ट काढत आहेस? हे बघ, मी सुद्धा माणूस आहे. मी सुद्धा पावसात भिजलेलो आहे. मला सुद्धा खूप थंडी वाजत आहे. अमन त्याचा शर्ट काढून बाजूला ठेवतो आणि बोलतो, झाले का तुझे? तनू तिच्या ब्लाऊजचे हुक लावत बोलते, हां हो, होतच आले आहे. तनू त्या ब्लाऊजचे हुक लावण्याचा प्रयत्न करत होती, पण ते तनूला लावताच येत नव्हते. बराच उशीर झाला. अमन तसाच आता तनूकडे पाठ करून उभा होता. आता अमनला सुद्धा इरिटेट वाटत होतं. तो इरिटेट होऊन पटकन पाठीमागे वळतो आणि बोलतो, किती उशीर लावणार आहेस एकाच गोष्टीसाठी? जसे अमन आता पाठीमागे बसलेला होता तर कारण तो पहिल्यांदाच तनूला साडीमध्ये बघत होता. ती हलकीशी गुलाबी साडी तनूच्या अंगावरती खूपच उठून दिसत होती. तिचे केस पावसामुळे भिजलेले होते, त्यामुळे तिचे ते केस तिच्या चेहऱ्यावरती अगदी चिटकलेले होते. तिचे ते गुलाबी ओठ थंडीमुळे थरथरत होते. तिच्या त्या ओठांकडे अमनचं लक्ष जाते. तिच्या त्या ओठांना बघून इकडे अमनच्या घशाला कोरड पडलेली होती. तो पण एकपणे फक्त तिच्याकडेच बघत होता. तर अमनचा आता स्वतःवरचा कंट्रोल सुटत चाललेला होता. तो पटकन परत मागे वळतो आणि स्वतःच्या मनाशीच बोलतो, हे काय होत आहे मला? मी माझ्या स्वतःचा कंट्रोल कसा काय गमावू शकतो? नाही, मला माझ्या फिलिंग कंट्रोल करायला हव्यात. तेवढ्यातच आता तनू बोलते, अमन प्लीज माझी हेल्प करशील का? मला हे ब्लाऊजचे हुक बसत नाही आहे. अमन तनूला का नाहीसुद्धा बोलू शकत नव्हता.
आणि त्याच्या त्या फिलिंग्स कंट्रोलसुद्धा करू शकत नव्हता. तो बोलतो, हा देतो. अमन तनूच्या जवळ जाण्यासाठी तिच्या ब्लाऊजचे हुक लावून देत असतो. तर तिकडे तनूचे लक्षसुद्धा अमनकडे जाते. तनूच्या डोळ्यासमोर अमनची चेस्ट होती. ती फक्त त्याच्या छातीकडे बघत होती. अमनसुद्धा आता खूप हँडसम दिसत होता. तनू पहिल्यांदाच अमनला अशा स्थितीत बघत होती. तो आता तनूच्या पाठीमागे जातो. तोच तनूच्या पाठीमागे जाऊन तिचे ते ओले केस तिच्या समोर सारतो. त्यामुळे आता तनूची मोकळी पाठ त्याला दिसत होती. तनूच्या पाठीवरती एक तीळ होता. अमन हळुवारपणे त्याचा हात त्या तिळाला लावतो. तर अमनच्या स्पर्शामुळे इकडे तनूच्या मनामध्ये एक वेगळीच फिलिंग निर्माण होत होती. तिला गुदगुदले झाल्यासारखं होत होतं. पोटात हजारो फुलपाखरं आता उडत आहेत की काय असं वाटत होतं. ती तिच्या हाताच्या मुठी घट्ट बंद करून घेते. तर अमन हळुवारपणे त्याच्या हाताने तिच्या पाठीवरती बोटं फिरवत होता आणि हळुवारपणे तो त्याच्या ओठ तिच्या पाठीवरती टेकवतो. त्याच्या या स्पर्शानं तनूला तिच्या फिलिंग कंट्रोल होत नव्हत्या. ती पटकनच पाठीमागे वळते आणि अमनला मिठी मारते. तर तनूने अमनला मिठी मारलेली होती. तर अमनला सुद्धा एक वेगळीच फिलिंग जाणवत होती. अमन तनूला स्वतःपासून थोडं बाजूला करतो आणि तिच्या हनुवटीला हात लावून तिचा चेहरा थोडा वरती ठेवतो. ती खूपच लाजत होती. तिची नजर अजूनही खालीच होती. थंडीमुळे तिचे ओठ आता थरथरत होते. तिच्या त्या गुलाबी थरथरत्या ओठांना बघून इकडे अमनला अजिबातच कंट्रोल होत नव्हतं. तो जर सुद्धा वेळ न घालता पटकन तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. तर अमन तनूच्या गळ्याजवळ किस करत होता. तर तिच्या ब्लाऊजचे हुक तो काढत होता. हळूहळू तो तिच्या ब्लाऊजचे हुक आता काढतो आणि तिच्या ब्लाऊज तिच्या शरीरापासून वेगळा करतो. तिचा ब्लाऊज तिच्या शरीरापासून वेगळा झाल्यामुळे आता तनूला लाज वाटत होती. ती तिचे दोन्ही हात तिच्या छातीवरती ठेवते आणि आता स्वतःला कव्हर करण्याचा प्रयत्न करू लागते. ती खूपच लाजत होती. तिचं हे लाजणं बघून अमन तनूला उचलतो आणि बाजूलाच एक सुका पाला असतो एकमेकांवरती रचून ठेवलेला होता, त्यावरती तो तनूला झोपवतो आणि हळूहळू आता तो तिच्या अंगावरची साडीसुद्धा तिच्या शरीरापासून वेगळी करू लागतो. आता अमनने तनूच्या अंगावरती साडीसुद्धा वेगळी केलेली होती. त्यामुळे तनूला आता जास्त लाज वाटत होती. ती तिचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत होती. तर अमन तिचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि तिच्या कपाळावरती किस करतो. तनूने अजूनही तिच्या छातीवरती तिचा हात ठेवलेला होता. अमन तिचे दोन्ही हात तिच्या छातीवरून आता बाजूला करतो. आता अमनच्या डोळ्यासमोर तनूची छाती दिसत होती. तनूच्या छातीला बघून अमन पटकन तिच्या एका छातीवरती ओठ टेकवतो आणि त्याचे रसपान घेऊ लागतो आणि दुसऱ्या हाताने तिच्या छातीवरती हात ठेवून त्या हाताने तिच्या छातीला चोळू लागतो.
अमनचा स्पर्श होता तिकडे तनूच्या तोंडातून सुस्कारे बाहेर पडत होते. तिच्या तोंडातून पडणाऱ्या आवाजामुळे इकडे अमनला जास्तच जोश चढत होता. तो जास्तच जोशाने तिचे ते उरूस तोंडामध्ये घालून ते चोखत होता. तो तिच्या पूर्ण सर्वांगांवरती किस करत होता. एखाद्या मोरपिसाप्रमाणे ओठ फिरवत होता. तनूला सुद्धा हे खूप छान वाटत होतं. ती हे सगळं काही एन्जॉय करत होती. हळूहळू अमन तिच्या पायाजवळ येतो आणि पायाजवळ ओठ फिरवत फिरवत हळूहळू तिच्या गुडघ्यावरती, मांड्यांवरती आणि हळूहळू तिच्या त्या नाजूक भागांमध्ये जवळ येतो. तिच्या त्या नाजूक भागी तो ओठ टेकवतो, तर तो तिच्या त्या मांड्या एकमेकांपासून बाजूला करतो आणि त्याचे ते दाट झालेले तिच्या त्या नाजूक भागी आतमध्ये घालतो. तसे ते आतमध्ये जाते जाते तसतसे तनू मोठ्याने जोरात ओरडते. त्यामुळे अमनला समजते की तनूची ही पहिलीच वेळ आहे. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलेलं होतं. तर तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं बघून अमन पटकन तिच्या गालाला हात लावतो आणि सॉरी, पहिल्याच वेळी असाच त्रास होईल, पण नंतर तुला छान वाटेल. अमनचं बोलणं ऐकून तनू नकळत हसते आणि होकारार्थी मान डोलवते. तिचा हा होकार बघून अमन परत तिच्या त्या ठिकाणी येतो आणि परत त्याचे ते ताट झालेली तिच्या त्या नाजूक भागी घालतो आणि वर खाली आता करू लागतो. तो बरेच वेळ दोघेही जण एकमेकांच्या प्रेमामध्ये नाहून निघालेले होते. तनूसुद्धा अमनला साथ देत होती. आज दोघेही खऱ्या अर्थाने शरीराने एकत्र झालेले होते. तनूला असं स्वप्नसुद्धा वाटलं नव्हतं की इतक्या लवकर असं काही होईल, पण तिला हे सगळं काही खूप छान वाटत सुद्धा होतं. पुढे काय बघताय आता, करू दे की त्यांचा रोमांस त्यांना. तुम्ही जावा आता कमेंट करा आणि तोपर्यंत ते रोमांस करतच राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.